तळा शहराची ग्रामदेवता असलेल्या श्री चंडिका देवी पुनर्दर्शन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. रविवारी दिनांक बारा म्हणजे सोमवारी आणि तेरा जानेवारी असे दोन दिवस हा सोहळा साजरा करण्यात येणार आहे. यंदाच्या उत्सवाचं यजमानपद हे संत रोहिदास नगर ग्रामस्थांकडे आहे. उत्सवाच्या दोन दिवसात विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत, ज्यामध्ये रविवारी म्हणजेच बारा जानेवारीला सकाळी दहा ते एक देवीच्या स्थानापासून देवीच्या मंदिरापर्यंत पालखीची मिरवणूक, दुपारी तीन ते सात महिलांचा हळदी कुंकू कार्यक्रम, दुपारी चार ते सहा सुश्राव्य गा गायन आणि सायंकाळी सात ते आठ धूपारती, रात्री नऊ ते अकरा कीर्तन, रात्री अकरा नंतर भजन. तसंच सोमवारी म्हणजेच तेरा जानेवारीला सकाळी साडेचार ते साडेसहा काकड आरती, सकाळी साडेसहा ते साडे अकरा चंडिका ग्रामदेवता अभिषेक, गणेश पूजन, नवग्रह होम हवन, साडे अकरा वाजता बारा बावड्यांच्या दिंड्यांचं आगमन, दुपारी साडेबारा ते साडेबारा महाआरती, मंत्रपुष्पांजली, दुपारी साडेबारा ते एक दिंड्यांचं स्वागत आणि जोगवा, दुपारी साडेबारा ते तीन महाप्रसाद, रात्री सात ते आठ धूपारती, रात्री नऊ ते बारा सांस्कृतिक कार्यक्रम व बारा नंतर भजन असा कार्यक्रम पार पडणार आहे. आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेण्याचं आवाहन श्री चंडिका ग्रामदेवी विश्वस्त अध्यक्ष कार्यकारी मंडळ, अठरा वतनदार आणि बारा वाड्यांमधील ग्रामस्थांकडून करण्यात आले.